उद्या चिंचाळे येथे भव्यदिव्य असं ओपनचं जंगी मैदान संपन्न होत आहे आणि आत्ताच लाईव्ह लाईट काढायचे चालू होते, पण लाईट गेल्यामुळे थोडे लाईट लाईव्ह लाईट काढायचे थांबवले आहेत. अ, अनेक नंदी गटाचे चिठ्ठ्या निघाले आहेत, अजून बाकीची चिठ्ठी नाही निघालेली. बाकीचे जे नंदी आहेत त्यांच्या सगळ्या गटाच्या चिठ्ठ्या निघाल्यात, तर त्यांचे गट कोणते कोणते आहेत हे आपल्याला अ, सांगतो. अ, उद्या दोन मैदान आहे, उद्या दुसऱ्याचं पण मैदान आहे आणि ओपनचं पण आहे. तर कोणते नंदी कुठे पळणार आहेत त्या आता चिठ्ठ्यांमध्ये समजेल. आता थोड्या चिठ्ठ्या थांबवल्या आहेत लाईट गेल्यामुळे. तर अनेक नंद्यांच्या चिठ्ठ्या निघालेत, तर ते कोणत्या कोणत्या गटामध्ये कोणते कोणते नंदी पळणार आहेत ते आता जाणून घेऊया. अ, हम्म.